झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी फेम अभिनेत्री titeeksha tawde ही नेहमीच तिच्या अभिनयामुळे चर्चेत असते. तिच्या अभिनयाची गोडी आणि तिच्या फोटोशूट्समुळे ती कायमच सोशल मीडियावर चर्चेत असते. नुकतंच तिने शेअर केलेला लोकल ट्रेनमधील होळी स्पेशल व्हिडिओही चांगलाच व्हायरल होतोय. यामध्ये titeeksha tawde, अभिनेत्री ऐश्वर्या नारकर, सुरुची अडारकर आहेत. मालिकेनंतरही हे त्रिकूट पाहायला चाहत्यांना खूप आवडते. पण आज तितीक्षाच्या चर्चेचा विषय हा काही वेगळाच आहे. आज अनेक कलाकार मंडळी अभिनयाबरोबरच वेगवेगळ्या क्षेत्रात उतरताना दिसत आहेत. तसंच तितीक्षानेही सुद्धा अभिनयाबरोबरच वेगळं क्षेत्र निवडले. आता आपल्याला ती शिक्षिकेच्या भूमिकेत दिसणार आहे. तितीक्षाने अभिनयाच्या दुनियेतून योगाच्या क्षेत्रात पाऊल ठेवले. तिची ही नवी भूमिका आणि नवं क्षेत्र यासाठी तिचे चाहतेही उत्सुक आहेत. तितीक्षाने नुकतीच सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत सांगितले की तिने हठयोगमध्ये प्रशिक्षण पूर्ण केलंय. तर hatha yoga म्हणजे काय? तर hatha yoga हा एक योग प्रकार आहे ज्यात शारीरिक आसनं, प्राणायाम आणि ध्यान यांचा समावेश असतो. hatha yoga साधताना शरीर आणि मनाच्या समतोलतेवर विशेष लक्ष दिलं जातं. या योग साधनेमुळे शरीरात लवचिकता येते, तणाव कमी होतो आणि मानसिक शांतीही मिळते. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत तितीक्षा म्हणाली की आज एक नवा अध्याय सुरू झालाय. मी योग शिक्षिका म्हणून प्रमाणपत्र प्राप्त केले. तितीक्षा तिच्या अभिनयासोबतच शारीरिक आणि मानसिक आरोग्याबद्दलही खूप जागरूक आहे. तिच्या यूट्यूब व्लॉग्समधून, सोशल मीडियावरील पोस्टमधून योगाने किती शांतता आणि मानसिक समाधान दिलं आहे हे नेहमीच सांगते. शूटिंगच्या धावपळीतून निरोगी शरीर आणि स्वतःला फिट ठेवण्यासाठी आज अनेक अभिनेत्री योगासनांना महत्त्व देत आहेत. अभिनेत्री सोनाली खरे, ऐश्वर्या नारकर, गिरिजा प्रभू या अभिनेत्रीही आपल्याला अनेकदा योग करताना दिसतात. तितीक्षा तावडेने अभिनयाच्या दुनियेतून योगाच्या क्षेत्रात पाऊल ठेवलंय. तिची ही नवी भूमिका आणि नवं क्षेत्र यासाठी तिचे चाहतेही उत्सुक आहेत. तितीक्षाच्या या पोस्टवर अनेक कलाकार मंडळींनीही कमेंट करत तिचं कौतुक केलंय. तितीक्षाला तिच्या या नव्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.